ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या चार वर्षाच्या दोन मुलींवर वर्षा शाळेतील एका नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली या अमानवी कृत्याविरोधात शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी शिवतीर्थ पोवेनाका येथे महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळ्या फित्ती बांधून निषेध व्यक्त करण्यात आला या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते वरच्या अत्याचाराच्या अनेक घटना घडल्या बदलापूरची घटना तर ताजीच आहे पण त्याच्यानंतर नंतर सुद्धा कोल्हापूरमध्ये घटना घडली नागपूरमध्ये घटना घडली पुण्यात घटना घडली अकोल्यामध्ये घटना घडली आणि या सगळ्या घटना रोखण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं आहे खरंतर हे सरकारच असंवेदनशील आहे आणि या असंवेदनशील सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही तोंडाला काळ्या पट्ट्या आणि गंडाला काळ्या पट्ट्या बांधून या सरकारचा निषेध करतो आहे अत्याचार करणाऱ्या या नराधामांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना त्वरित शिक्षा व्हावी ही आमची या पाठिमागची माग कायंबा फसणारी जी घटना घडली अल्पवयीन मुलींच्यावर जो लैंगिक अत्याचार त्या ठिकाणी झाला ज्याला ही गोष्ट त्या ठिकाणी त्या पालकांना कळल्यानंतर संबंधित पालक पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची भूमिका त्या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतले नाही आज या ठिकाणी महिलांचा गौरव करण्याचं काम वेगळी काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि महाराष्ट्राला न शोभणारी राजकीय संस्कृती निर्माण केली गुन्हेगारी संस्कृती राजकारणामध्ये या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने निर्माण केली त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस असेल शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी दिली होती परंतु जे वकील जो सनदशीर मार्गानं या देशाला महात्मा गांधींनी आचार अहिष्टता जो मार्ग दिला आहे त्या मार्गामध्ये हे सरकार दडपशाहीच्या माध्यमातून सातत्यानं त्या ठिकाणी सामान्य लोकांचा आवाज दडपण्याचं काम करतं आहे काल हायकोर्टामध्ये जे वकील गेले त्या वकिलांची पार्श्वभूमी बघितली तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तेच वकील होते त्याच वकिलांनी काल त्या ठिकाणी या राज्यामध्ये शासनाच्या विरोधात बंद जो पुकारला आहे तो बंद त्या ठिकाणी कोर्टानं स्थगिती द्यावी म्हणजे त्या वकिलांचे बोलवती धने कोण आहेत हे महाराष्ट्राला काल कळालेलं आहे म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्या वकिलाच्या माध्यमातून ज्यावेळेला सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्यावेळेला त्या वकिलांनी त्या आरक्षणामध्ये कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते आरक्षण कॅन्सल केलं आज जो महाराष्ट्रावर महिलांच्यावर लहान मुलींच्यावर असा अत्याचार सुरू आहे त्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आम्ही जर संविधान मार्गानं आंदोलन पुकारल्यानंतर त्या ठिकाणी दडपण्याचं सरकार काम करतोय या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मुख आंदोलन त्या ठिकाणी काय भीती बांधून निषेध करतो या सरकारचा आघाडीतर्फे बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे मुक आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीनं हे बंद केलेलं आहे आपण पाहताय की लहान मुलींच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि त्या दहा बारा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चालू आहे एक एक नवीन उघडकीस येत आहे याचाच अर्थ या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि गृह खात्याचं कुठलंही कंट्रोल या ठिकाणी राहिलेलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी कुठली मुलगी महिला कुणी सुरक्षित नाही अशी परिस्थिती झालेली आहे या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या नावाखाली जरी महिलांना या ठिकाणी सुचकारण्याचं काम झालं असलं तरी त्यांच्या सुरक्षितेचा प्रश्न या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाहीत असं या ठिकाणी आपणाला दिसतं आहे आणि त्या लोकांनी त्या ठिकाणी तक्रार करण्यासाठी फिर्याद करण्यासाठी गेल्यानंतर तेरा तेरा तास त्या ठिकाणी पालकांना ताटकळ ठेवलं गेलं जी शाळा आर एस एसच्या भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्यांची आहे म्हणून त्या ठिकाणी त्या शाळेलाच दडपण्यासाठी या ठिकाणी हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहे आणि आम्ही या ठिकाणी जाहीररित्या महाराष्ट्र शासनानं आणि फडणवीसांनी या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे इथपर्यंत ही परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्याचा या ठिकाणी घटनेचा आम्ही स महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहोत